स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. इकडे सुद्धा सगळं मस्त आहे आणि मी केलं आहे व्हिडिओला स्टार्ट. तर हा आहे आपला स्पेशल ब्लॉग, कारण मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे ते म्हणजे बुटीबोरी नागपूर टाकळघाटला जाणार आहोत आज आपण. तर तो मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आणि तो तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. कसा वाटला तर ब्लॉग नक्की सांगा. तर चला, तर मी सांगितल्याप्रमाणे आता टाकळघाटला जायचं आहे. त्याआधी यांनी आणला होता असं भाजीपाला. तर भाजीपाला आता मी सगळं निवड नावड करून वेगवेगळा ठेवून देते, कारण आता भेंडी आणि मिरची वगैरे सगळं आणि ते काढून ठेवलं. त्यानंतर मग आयु आणि मी बसलेली चाय वगैरे खायला.
कॅमेरा स्टिक घेऊन काय फायदा नाही तुला.
हो, कॅमेरा स्टिक.
दोन स्टिक घेऊन, दोन स्टिक घेतले, काय फालतू आहे.
सकाळ सकाळी बिस्किट चाय.
माझी डिलिव्हरी कधी येणार आहे?
कशाची डिलिव्हरी तुझी?
कायची पाऊच.
ब्रश केला का बरोबर?
हा, पाऊचची डिलिव्हरी कधी होणार आहे?
2ला.
अरे यार.
आमचं चाय वगैरे सगळं सगळं खाऊन वगैरे झालं. चाय बिस्किट वगैरे आम्ही सगळ्यांनी खाऊन घेतलं आणि त्यानंतर आम्ही निघालो टाकळघाटला. टाकळघाटला जायला मी, आई आणि आम्ही म्हणजे 4-5 जणं होतो. आयु, पियू, मी, त्याचे पप्पा आणि आई एवढे जणं होतो. आणि बघता बघता टाकळघाट आलंसुद्धा. आणि टाकळघाटला जायला म्हणजे नागपूरच्या आधी आहे बुटीबोरी. बुटीबोरीच्या आधी बुटीबोरीमध्येच तिकडे टाकळघाट म्हणून गाव आहे. आणि जायला कमीत कमी 3 तास तरी लागतात चंद्रपूर ते बुटीबोरी आणि टाकळघाटला. तर हे बघा, इथून आता हा म्हणजे इथून दुरूनच आम्ही गाडी वगैरे दूरच लावली, कारण की इथून थोडं समोरच आहे, कारण इकडे मग गाडी लावायला जागा नसते. आणि कधी कधी तर एवढी गर्दी असते की कुठचं कुठं गाडी लावावं लागतात आणि मग पायी पायी जावं लागतं. तरी आज त्या मानाने गर्दी फार कमी होती, पण इथे एरवीही गर्दी राहते आणि पौर्णिमेला जास्त असते गर्दी. तर खूप सुंदर ठिकाण आहे. इथे बुद्धाचं विहार आहे, त्यासोबत विठोबाचं दर्शन होतं तुम्हाला. तर आता आम्ही निघत आहोत आणि मस्त रस्त्यावर बसलेली होती ते म्हणजे बोरं वगैरे घेऊन, बोरं सोबत नरडे नड्डे वगैरे आम्ही म्हणतो याला पिंगर, तर ते वगैरे घेऊन बसलेले होते दुकानं. आणि त्याचबरोबर छोटे छोटे खेळण्याचे दुकानं आणि विहाराचं सामान मिळतं काही, म्हणजे असं आजूबाजूला तर प्रसादी वगैरे मिळतातच. हे बघा, पियूचे पप्पा प्रसाद वगैरे घेतच आहे, हा फुलं हारा वगैरे ते तर घेतच आहे. सोबतच तिथे आणखी खाण्याचं सामान मिळतं आणि मुलांना असं खेळण्याला टॉय वगैरे हे ते असतातच. ते दुकानं मी तुम्हाला समोर समोर दाखवेल. तर बघा, आम्ही ते पाय वगैरे धुवून घेतले, हात वगैरे पाय वगैरे छान स्वच्छ केले. त्यानंतर मग आम्ही आता निघालेलो आहे टाकळघाट म्हणजे विठोबाच्या दर्शनाकडे. तर इथे वरती आधी छावणी नव्हती ही, आता छान त्यांनी ते असं स्लॅबचं वगैरे टाकलेलं आहे, जेणेकरून उन्हाळ्यात पाय लासणार नाही किंवा पावसाळ्यात पाणी लागणार नाही. अशा प्रकारे जेंट्स आणि लेडीजची अशी दोन दोन वेगवेगळी लाईन केलेली. ही जाण्याची आहे, देवळाकडे आणि मग तिकडून निघण्याची वेगळी आहे. तर अशा प्रकारे आधी काय व्हायचं, खूप गर्दी होऊन जायची, जेंट्स आणि लेडीज एकत्र होऊन जायची आणि त्याचबरोबर तो रस्ता वेगळा होता. आता हा रस्ता असा वेगळा झालेला आहे. आणि चप्पल वगैरे ठेवण्यासाठी आणखी तुम्हाला समोर आहे तिकडे जागा, तिकडे मागेच होती ती, तिकडे ठेवून द्यायची आणि त्यानंतर इथून पायी पायी जायचं. तर अशा प्रकारे बघता बघता आणि आपण आलोसुद्धा, पोचलोसुद्धा मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये काही ना काही काम सुरूच असतं. मंदिराच्या साईडने आहे बगीचा. तर हा बगीच्याचा म्हणजे बगीच्याचा भाग आहे. इथे तुम्ही टिफिन वगैरे आणून कधी कधी जेवू वगैरे शकता, तर खूप दुरून आलेले असाल तर. आणि इथे जेवणसुद्धा मिळतं. यांचा टायमिंग आहे 12 ते 3पर्यंत. तुम्हाला सगळ्यांना भक्तजनांना इथे जेवण मिळतं. तर हे बघा, आपण आलो टाकळघाटला. आज मी सांगितल्याप्रमाणे थोडी गर्दी कमी होती, पण मात्र देवळात जायला आणि देव पाहायला कधीही आपल्याला हे लागत नाही. ते बघा, विठोबाचं दर्शन मी तुम्हाला घडवत आहे. तर तुम्ही नक्की हात जोडा आणि त्याचबरोबर तुमच्या मनातल्या पूर्ण इच्छा पूर्ण हो हे मी देवाचरणी प्रार्थना करते. आणि त्याचसोबत सगळ्यांसाठीच आणि सगळ्यांची इच्छा आकांक्षा पूर्ण हो. तर चला आता आपण जातो आहे. बघा, विठोबाचं दर्शन अगदी समोरून होत आहे, कारण आज गर्दी नव्हती त्यामुळं. आणि आम्ही सुद्धा इथे हात जोडून घेतो. तर इथे म्हणजे जेंट्सची लाईन आतमध्ये आहे, जिथे जेंट्स फक्त ओनली जेंट्स जाऊ शकतात. आणि त्याच्या मागे मग ग्रिल लावून आहे, ग्रिलच्या साईडनी मग आपण सुद्धा जाऊन तिथे हात जोडू शकतो. आणि त्याच्यानंतर आणखी एक ग्रिल लावून आहे, ग्रिलच्या नंतर मग तुम्ही इथे बसू शकता. म्हणजे बसायला सुद्धा मस्तपैकी मोकळी जागा आहे. आणि त्याचनंतर मग त्याच रांगेमधनं असं असं निघायचं. निघाल्यानंतर मग तुम्हाला असं म्हणतात की ते जे झाड आहे, झाडाजवळ ते बसत होते आणि प्रत्येकाला आशीर्वाद देत होते. बघा इथे जे झाड दिसत आहे ते, पण आता ते कालांतराने पॅक केलेलं आहे. तर तिथे मंदिर झालेलं आहे त्याच्यामुळे, नाहीतर झाडाखाली जिथे विठोबाचं दर्शन आहे तिथेच झाड होतं, तिथेच ते बसायचे. पण आता मात्र तिथे छानसं असं मूर्ती वगैरे म्हणजे तिथे असंही बनवलेलं आहे मंदिर वगैरे. तर इथे मग आणि तिथे तुम्हाला नारळ किंवा प्रसादी किंवा काहीच ठेवता येत नाही, फक्त ओनली तिथे तुम्हाला हार वगैरे ठेवावं लागतात किंवा फुलं. त्यानंतर तुम्हाला नारळ वगैरे फोडायचं असेल तिकडेच येऊन फोडावं लागतं. हे थोडंसं समोर जायचं, रस्ता पार करायचा, मग आणखी समोर त्यांची जागा आहे. हा पूर्ण एरिया पूर्ण विठोबाच्या दर्शनासाठीच आहे आणि हा पूर्ण एरिया त्यांचाच आहे. तर इथे छानसं गार्डन आहे, मुलांना खेळायला मस्त मोकळी जागा आहे, हिरवळ आहे आणि त्यासोबत इकडे जेवणसुद्धा मिळतं. इकडे वॉशरूम, टॉयलेट सगळंच आहे एकीकडे आणि एकीकडे नारळ वगैरे फोडता येतं, अगरबत्ती कापूर लावता येतं. अशा प्रकारे आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर बघता बघता रात्र झाली, कारण मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही सकाळी निघता तर तुम्हाला संध्याकाळ होतेच होते. तर अशा प्रकारे आम्ही घेतलं दर्शन. आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. बाय.